विक्रोळी कन्नमवार नगर येथील इमारत क्रमांक 40 श्री गुरुकृपा सोसायटी यामध्ये झाली दुर्घटना. तिसरा माळा, दुसरा माळा व पहिला माळ्यातला स्लॅब कोसळून ग्राउंड फ्लोअरच्या माळ्यावरती अख्खा स्लॅब पडल्यामुळे 2 जणांचा मृत्यू झाला. मृत्यू झालेल्या लोकांची नावे सूर्यकांत मादळकर आणि बाळा मसाळ अशा 2 जणांचा मृत्यू झाला असून कॅज्युअल्टीला 4 जण आहे. आता त्यांची प्रकृती अद्याप सुधारलेली नाही.
हा व्हिडिओ करतो काय म्हणतो?
चला, कर नका शूटिंग, शूटिंग करायला.
येतो पाठवून ना तिकडे आपल्या प्रेसला.